करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सध्या उन्हाळी सुट्टीचा हंगाम आणि शालेय सुट्ट्यांमुळे देवगड येथील पर्यटन स्थळ पर्यटकांनी बहरली आहेत. पवनचक्की गार्डनसह समुद्रकिनारी पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे. देवगड येथील समुद्रकिनारी तसेच पवनचक्की भागात पर्यटकांकडून सेल्फीची मजा लुटली जाते. उन्हाळी सुट्टीमुळे पर्यटनामध्ये अधिक बहर येणार असला तरी देवगड येथील समुद्रकिनारा आतापासूनच पर्यटकांनी गजबजलाय. सध्याही पर्यटकांची वर्दळ काही कमी नाही, त्यामुळे स्थानिक हॉटेल व्यवसाय पर्यटकांमुळे तेजीत सुरू असल्याचं चित्र आहे. मासे, चिकन यासाठी हॉटेलमध्ये मोठी मागणी असते. स्थानिक पातळीवर मासळीचे दरही वधारले. खासगी वाहनं घेऊन पर्यटक येत असल्यानं रहदारीतही मोठी वाढ झाली आहे. देवगड येथील समुद्रकिनारी सध्या आंबा हंगाम सुरू असून स्थानिक पातळीवर आंबा खरेदी विक्री स्टॉल सुरू आहे. त्यामुळे आपल्या पसंतीचा आंबा खरेदी करण्याबरोबरच स्थानिक पर्यटनाचं दर्शन या दुहेरी हेतून पर्यटकांची अलीकडे इथं वर्दळ वाढू लागली आहे. परीक्षा उरकल्यानं अनेकांनी देवगड इथं पर्यटनाचा बेत आखल्याचं चित्र आहे. त्यानुसार देवगडसह तालुक्यातील किल्ले विजयदुर्ग आणि श्री क्षेत्र कुणकेश्वर इथंही पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे. तालुक्याच्या विविध भागात पर्यटकांची उपस्थिती असते, त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला यातून चालना मिळणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.